आताची ही ताजा दृश्य आहेत जिथं अख्खं डेब्रिज जे आहेत ते हटवण्याचं काम सुरू आहे, कारण खालचा रस्ता जो आहे तो लवकरात लवकर सुरू करायचा आहे. आणि दुर्दैवी बाब म्हणजे पाच जण मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांची नावं आता TV9 कडे आलेली आहेत. मृत अपूर्वा प्रभू, रंजना तांबे, जाहिद खान या अपघातात 5 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. भक्ती शिंदे, तपेंद्र सिंग ही 5 जण आहेत ज्यांनी आपले जीव गमावले आहेत. तर जखमींमध्ये सोनाली नवले, अद्वैत नवले, राजेंद्र नवले. जखमी कोण कोण झाले आपण बघतोय. जखमींमध्ये राजेश लोखंडे, तुकाराम येडगे, जयेश अवलानी. तर जखमींमध्ये हर्षदा वाघाळे, विजय भागवत, निलेश पाटवकर या सगळ्यांना आता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे. परशुराम पवार, मुंबईलिक जयस्वाल, आयुषी रांका ही जखमींची नावं आहेत. जखमी शिराज खान, राम.
हा पादचारी पूल थेट रेल्वे स्थानकातून बाहेर जातो. थोडक्यात हा ब्रिज जो आहे मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकाजवळचं हे चित्र आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता हे CST railway स्थानक आहे आणि या CST railway स्थानकाला जोडणारा हा ब्रिज आहे. हे समोर जो आहे हे ब्रिज बंद करण्यात आलेला आहे. आताची ही परिस्थिती आहे, ताजं चित्र आहे. हा जो ब्रिज आहे वाहतुकीसाठी आणि प्रवाशांसाठी बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणाहून कोणत्याही पद्धतीचे प्रवासी जे आहेत ते जाऊ शकणार नाहीत. त्याच्यामुळे कल्याणच्या दिशेने असलेला हा जो पादचारी पूल आहे हा बंद करण्यात आलेला आहे पूर्णतः. आणि जोपर्यंत या ठिकाणी नवीन ब्रिजचं काम सुरू होणार नाहीये किंवा याची डागडुजी केली जाणार नाहीये तोपर्यंत हा ब्रिज जो आहे वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. एकंदरीत हे चित्र जे आहे आता सध्या CST railway स्थानका नजीक असलेल्या या पादचारी पुलाचा आहे. हा ब्रिज जो आहे सध्या प्रवाशांसाठी बंद करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर सह संदेश शिर्के, TV9 Marathi, Mumbai.
तर आपण बघितलं TV9ची टीम थेट त्या ब्रिजवरती पोहोचली. ही खालची दृश्य, ताजी दृश्य आहेत. डेब्रिज उचलण्याचं काम सुरू आहे, कारण आपल्याला माहिती खालचा रस्ता क्लिअर करणं गरजेचं आहे, कारण इथनं वाहतूक जी आहे ती लवकरात लवकर सुरू केली जाईल आणि म्हणून जेसीबीच्या साहाय्यानं खालचा डेब्रिज जे आहे ते आता उचललं जात आहे. मात्र मगाशी आपण रिपोर्ट पाहिला थेट ब्रिजवरनं आणि कशा प्रकारे ब्रिज आता बंद आहे आणि आता अनेक दिवस तो बंद राहील हे काय वेगळं सांगायला नको, कारण आता ब्रिज पाडणार का, नवीन ब्रिज बांधणार का, डागडुजी केली तर काय गॅरंटी हा ब्रिज पुन्हा पडणार नाही, एक ना अनेक प्रश्न मुंबईकरांना आता पडलेले आहेत. इतकं मात्र नक्की की मुंबईकर जे आहेत त्यांच्या मनात प्रश्न मात्र अनेक आहेत. TV9 काही सवाल उपस्थित केले ते देखील बघूयात. मुंबईत कुठपर्यंत असे पूल मुंबईकरांचे जीव घेणार आहेत? जो मेहनत करतो, टॅक्स देतो त्या मुंबईकरांचा जीव कुठपर्यंत जाणार? आणखी किती दिवस हे सोसायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न. मुंबईतल्या प्रत्येक पुलाचं ऑडिट करून सोक्षमोक्ष का लावला जात नाही?
हे सगळे प्रश्न TV9 उपस्थित केले आहेत. bmcच्या संबंधित अधिकारी, नगरसेवक, आमदारांवरती दुर्घटनेची जबाबदारी का टाकायची नाही? bmcचे संबंधित अधिकारी, नगरसेवकांवर गुन्हे का दाखल करू नयेत? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याशिवाय यांना अद्दल घडवल्याशिवाय हे काही थांबणार नाही. bmc राज्य सरकारला टॅक्स देणाऱ्या मुंबईकरांच्या जीवाची पर्वा या सरकारला नाहीये का? आणि अर्थात ही दुर्घटना घडल्यानंतर आता ट्विटचा देखील पाऊस पडू लागलेला आहे. पंतप्रधान मोदींनी काय ट्विट